नमस्कार मित्रांनो, शबरी आदिवासी घरकुल योजना शहरी भागात राबवण्याची शासनाकडून अंतिम मान्यता आज भेटलेली आहे. मित्रांनो, या संबंधीच आदिवासी विभागामार्फत शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी शासनाची अंतिम मान्यता या शासन निर्णयास देण्यात आलेली आहे. या योजनेसाठी अटी पात्रता काय आहे, त्याचबरोबर अर्ज कसा करायचा, अर्जाचा नमुना तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तिथून तुम्हाला डाउनलोड करून ते प्रिंट काढून तुम्हाला भरून कुठे पाठवायचं आहे हे सर्व माहिती, त्याचबरोबर कागदपत्रे कुठले लागणार आहेत अर्जासोबत जोडायची, हे सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. शासन निर्णय सर्वप्रथम काय आहे हे समजून घेऊया. राज्यातील शहरी भागातील अनुसूचित जमातीच्या ज्या लोकांना राहण्यासाठी स्वतःची घरे नाहीत अथवा जे अनुसूचित जमातीचे लोक कुडा मातीच्या घरात, झोपडपट्ट्यामध्ये किंवा तात्पुरत्या तयार केलेल्या निवारात राहतात, अशा अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांना शबरी आदिवासी घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. बघू शकता कुणाला नेमकं या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर पात्रता काय असणार आहे हे सुद्धा तुम्ही समजून घ्या. फर्स्ट, अनुसूचित जमातीचा असावा लाभार्थी, लाभार्थ्याच्या नावाने पक्के घर नसावे, महाराष्ट्र राज्यातील 15 वर्षापासून तो रहिवासी असावा, घराचे बांधकाम करण्यासाठी स्वतःची किंवा शासनाने दिलेली जमीन असावी, यापूर्वी कोणत्याही शासकीय घरकुल योजनेचा लाभ त्याने घेतलेला नसावा आणि वय वर्ष 18 पूर्ण असावे, स्वतःच्या नावाने बँक खाते असणं आवश्यक आहे. या योजनेसाठी या पात्रता असणारा लाभार्थी योजनेसाठी अर्ज करू शकणार आहे. आता घरकुल बांधकाम क्षेत्र नेमकं किती असायला हवं? निर्णयात नमूद केल्याप्रमाणे घरकुलाचे बांधकामाचे चटई क्षेत्र 269 चौरस फूट एवढे राहणार आहे आणि उत्पन्न मर्यादा, वार्षिक उत्पन्न मर्यादा ही रुपये 3 लाखापर्यंतच असावी. म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न 3 लाखाच्या आत असावे. जर जास्त असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकणार नाही. अनुदानाची रक्कम तुम्ही आता बघू शकता, सर्वात महत्त्वाची बाब आहे. घरकुल बांधकामासाठी अनुदान रक्कम ही 2.5 लाख एवढी राहणार आहे आणि हे अनुदान 4 टप्प्यामध्ये लाभार्थ्याच्या आधार संलग्न खात्यात जमा केलं जाणार आहे, एवढं लक्षात घ्या. आणि हे टप्पे कशा प्रकारे असणार आहेत बघा. घरकुलाला मंजुरी भेटल्यानंतर 40,000ची रक्कम लाभार्थ्याच्या खात्यात जमा केली जाईल. दुसरा टप्पा आहे प्लिंथ लेवलला जर बांधकाम आलेला असेल तर 80,000 त्यावेळेस लाभार्थ्याच्या अकाउंटमध्ये आधार संलग्न खात्यात जमा केली जाणार आहे. त्यानंतर लेंटल लेवलला बांधकाम आल्यानंतर 80,000 परत शासनाकडून लाभार्थ्याच्या खात्यात जमा केले जातील आणि घरकुल पूर्ण झाल्यानंतर 50,000 शासनाकडून दिले जातील लाभार्थ्याला. असे एकूण 2,50,000 अनुदान लाभार्थ्याला या योजनेअंतर्गत मिळणार आहे. आणि या योजनेसाठी सर्वात महत्त्वाचं जे आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत ते कुठले आहेत समजून घ्या एकदा.
अर्जदाराचे नजीकच्या काळातील 2 पासपोर्ट साईज फोटो, रहिवासी प्रमाणपत्र, अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र, घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध आहे किंवा नाही यासाठी पुरावा, उत्पन्नाचा दाखला तहसीलदार यांचा असावा, शिधापत्रिका, आधार कार्ड, एक रद्द केलेला धनादेश अथवा बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत. या दोन्ही आठवी अट अतिशय महत्त्वाचे, काळजीपूर्वक बघा. एक रद्द केलेला धनादेश किंवा त्याला पर्यायसुद्धा देण्यात आलेला आहे, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत हे सुद्धा चालणार आहे. आत्तापर्यंत एक रद्द केलेला धनादेश ही अट कंपल्सरी होती, तिला आता ऑप्शनल बनवण्यात आलेला आहे शासनाकडून. या संबंधित GR सुद्धा काढण्यात आलेला होता. आता अर्ज कसं आणि कोठे करायचं हे बघा. या शासन निर्णयाच्या परिशिष्टामध्ये विहित केलेला अर्ज व कागदपत्रे ही प्रकल्प कार्यालय एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांच्याकडे व्यक्तिशः किंवा टपालाने किंवा ईमेलद्वारे सादर करावा. प्राधान्य बघा कुणाला दिलं जातं या योजनेअंतर्गत. जातीय दंगलीमध्ये घराचे नुकसान झालेली व्यक्ती, त्यानंतर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार पीडित व्यक्ती, विधवा किंवा परित्यक्त्या महिला, आदिम जमातीची व्यक्ती, म्हणजे असं प्राधान्यक्रम उतरत जाणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही टपालाने किंवा ईमेलद्वारे किंवा व्यक्तिशःही ह्या वरील दिलेल्या ऑफिसमध्ये पाठवू शकणार आहात तुम्ही. मित्रांनो, या घरकुलाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्जाचा नमुना वर दिसत आहे, मोबाईलमध्ये तुम्ही डाउनलोड करू शकणार आहात. याची लिंकसुद्धा तुम्हाला GRची किंवा हे याची PDF तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध असणार आहे या फॉर्मची लिंक. तिथं जाऊन तुम्ही या फॉर्मची प्रिंट काढून घेऊन भरून व्यवस्थितरित्या तुम्ही ईमेल किंवा पोस्टाने सुद्धा वरील सांगितल्याप्रमाणे तुम्ही सेंड करू शकणार आहात. अर्जदाराचा फोटो तुम्हाला पासपोर्ट साईज करंट इथं चिपकवायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचं संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता, आधार क्रमांक टाकायचा आहे, कंपल्सरी आहे, सर्व माहिती तुम्हाला भरायची आहे. शिधापत्रिका क्रमांक म्हणजेच राशन कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बँकेचा तपशील भरायचा आहे, जन्मदिनांक, वय, जमात टाकायची आहे, लिंग टाकायचं आहे, विवाहित किंवा अविवाहित आहात ते भरा. ही सर्व माहिती तुम्ही वाचा, मराठीत फॉर्म आहे, भरा. जे असतील ते यस करा किंवा आहे करा, जे नाही त्याला नाहीवरती टिक करा. आणि अर्जदार पुढीलपैकी काय आहे बघा, भूमिहीन, विधवा व परित्यक्त्या असे त्यांच्याकडनं प्राधान्य क्रमांक देण्यात आलेला आहे. त्यानुसारच हे शबरी घरकुल योजनेचा लाभ शहरी भागात आदिवासी जमातीतील लाभार्थ्यांना दिलं जाणार आहे. आणि त्यानंतर योजनेचे नाव टाकायचं आहे तुम्हाला. वर्ष योजनेचं नाव आत्ता सांगितल्याप्रमाणे तुम्हाला शबरी आवास योजना शहरी हे टाकून घ्यायचं आहे. आणि त्याप्रमाणे तुम्हाला सोबत अर्जाच्या हे काळजीपूर्वक ऐका, अर्जासोबत जोडवायची कागदपत्रांची लिस्ट दिलेली आहे. आत्ता मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे कागदपत्रे सोबत जोडायचे आहेत, लक्षात घ्या. आणि हे पाठवायचे आहेत तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे वरील ॲड्रेसवरती. माहिती जर समजली असेल तर मित्रांनो चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.